जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. जगजेत्या सिकंदराच्या सेनापतीसह सैन्याचा पराभव करून त्यावर विजय मिळवून छोटे छोटे गणराज्य एकत्रित करून अखंड भारताचा निर्माण करणारा पहिला राजा धनगर राजा चंद्रगुप्त मौर्य. एकही युद्ध न हरलेला अजिंक्य योद्धा, तेवीस विश्वविद्यापीठाचा संस्थापक, भारताच्या सर्व राजमुद्राचा संस्थापक, भारतीय वस्तुकला व शिल्पकला जगाच्या पटलावर नेणारा पहिला राजा धनगर राजा सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य. जनजमीन जंगलमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांवर अन्याय आणि अत्याचार कोण करतं हे सर्वप्रथम लक्षात घेऊन त्यावर प्रबोधन करून हाताशी कुठलाही संसाधन नसताना सुद्धा भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे जनजमीन जंगल पर न्याय हक्क मिळवण्यासाठी न कुठला मोबदला देता संघटन कसं करायचं, त्यांना प्रशिक्षण कसं द्यायचं हे करणारा पहिला संघटक, भारताचा पहिला संघटक, संघटक निर्माण करणारा पहिला संघटक धनगरपुत्र वीर बुधू भगत. या भारतात पहिले हिंसक व सहयोग आंदोलन ची पद्धत असताना सुद्धा भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे जनजमन जंगल यावर न्याय हक्क मिळवण्यासाठी या भारतात पहिलं असहयोग अहिंसक आंदोलन करणारा पहिला पुत्र धनगर पुत्र वीर जत्रा भगत. या भूमीच्या मूळ मालकाचा इतिहासाचं नाव काय तर आदिवासीचा इतिहास. हा इतिहास घडवणारा कोण तर धनगराचं पोरग. हाती कुल्हाड तीर कमान माझ्या स्वाभिमानाने सांगते आज धनगर यष्टीत आदिवासी वीर बुधू भगतची खानदान, वीर जत्रा भगतची खानदान.
हा जो इतिहास आहे, हा इतिहास जर या मूळ मालकाचा जनजमीन जंगलशी निगडीत असलेल्या लोकांमधून त्या धनगराच्या पुत्रानं जंगलात राहून सर्व प्रशिक्षण करून प्रशिक्षित लोकाला करून त्या न्याय हक्कावर जर लढा पहिला सर्वप्रथम उभारला असेल तर तो कोण असेल तर वीर जत्रा वीर बुधू भगत आहे आणि त्याच्या पाठोपाठ वीर जत्रा भगत आहे. मग हे जर सर्व धनगर पोराने केलं असेल तर त्यांचं नातं या जनजमीन जंगलशी किती निगडीत आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात येऊ शकते. यांचा जन्म सतरा फरवरी सतराशे ब्याण्णवला एका सिलाई गावामध्ये एका कोयल नदीच्या किनारी एका सर्वसाधारण कुटुंबामध्ये थोड्याशा शेती आणि शेळ्या मेंढ्या असलेल्या घरी त्या सुकरा भगत धनगराच्या घरी झाला. त्याच्या आईचं नाव होतं, त्याच्या वडिलाचं नाव होतं शिबू सुकरा भगत. त्याच्या मात्याचं नाव होतं बालकुंदरी शिबू भगत. त्याच्या पत्नीचं नाव होतं शिवनी बुधू भगत. त्याला तीन मुलं होते. मुलाचे नाव एकाचं हलदर होतं, एकाचं गिलदर होतं, एकाचं उदयकरण होतं. त्याला दोन मुली होत्या. मुलीचं नाव रुनिया आणि जुनिया होतं. आणि यांनी जे सर्वप्रथम प्रशिक्षण देऊन त्या प्र प्रशिक्षणमध्ये जे सामील झाले होते त्या संघटनमध्ये, त्या सर्व संघटकच्या सर्व लढाऊ अशा सैन्याला जे गुरिला नीती शिकवून जे इंग्रज इंग्रजाला साथ सहयोग करणारे संस्थानिक राजे त्या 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 भागातले आणि गुमस्ते, मुकदम, सावकार, जमीनदार असे सर्व यांची फौज असताना सुद्धा एका सर्वसाधारण पोरानं जर या लढा उभारला तर लढा उभारला कशासाठी? तर आमच्या जनजमीन जंगलमध्ये ज्या राहत होत्या त्या बायाला अगव करून घेऊन जायचं, आमच्या स्त्रियाला अगव करून घेऊन जायचं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे, अशा पद्धतीच्या ते कार्य होतं. त्यानंतर दुसरं कार्य असं होतं की आमच्या जमीन छिनाच्या आणि दुसऱ्याला त्याचा मालकीना हक्क द्यायचा, म्हणजे आमचा मालकाचा हक्क हा तिथून काढून टाकायचा, अशी ते पद्धत होती. त्याच्या विरोधात हा आंदोलन होतं. तिसरा जे आमची पारंपरिक जे व्यवस्था होती, जे पंचायत होती, हाडिया पंचायत, त्या पंचायतीमध्ये आमचे छोटे मोठे विवाद जे न्यायनिवाडे व्हायचे ते पद्धत बंद करून इंग्रजी ने पद्धत आणली, इंग्रजी कानून आणला, त्याच्या विरोधात हे आंदोलन होतं. आणि अशा सर्व गोष्टीसाठी जे पहिलं आंदोलन, पहिलं संघटन करून जे आंदोलन करणारा पहिला हा पुत्र जर असेल धनगर पुत्र, तर मग आज ज्या ज्याचे वंशज आज आपल्या पोटतिडकीनं सांगतात, ज्या संविधानारूपी जे दिलं काय हे जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, हे जर आपल्याला सांगितलं असेल, आम्ही भारताचे लोक जर म्हणून जर आपण सर्वजण एकत्र असेल तर मग ज्या संविधानामध्ये त्याला जो हक्क आहे तो हक्क त्यांना मिळू नये का, असं चित्र कुठेतरी तत्वहीन पक्ष आणि तत्वहीन पक्षामध्ये जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहे हे तर आमच्या ज्या लोकांना त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये पाठवून कुठेतरी एक गरमागरमीचं वातावरण किंवा एक आपल्याला सत्ता कशी मिळाली पाहिजे याच्यासाठी जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं हे वातावरण तर निर्माण करत नाही ना, अशी शंका बहुतांश आता सर्व लोकांना येऊन राहिली. दुसरा आहे वीर जत्रा भगत. याचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशीला झाला आणि त्याच्या वडिलाचं नाव आहे कोहरा कोंडल भगत आणि माताचं नाव आहे लिवरी कोहरा भगत आणि पत्नीचं नाव आहे बुद्धनी जत्रा भगत. त्याला चार मुलं होते, एक बुधू, एक बंधू, एक सधू आणि एक दशा देशा. आणि त्याला दोन पुत्रिया होते, एक बिरसो आणि एक बुधनी. अशा प्रकारच्या जर सगळा परिवार साथसहयोग करून जर एवढ्या मोठ्या बिला बलाढ्य अशा इंग्रजासोबत, त्यांना साथसहयोग करणाऱ्या संस्थानिक राजेसोबत, त्यांना साथसहयोग करणाऱ्या जमीनदाराच्या विरोधात, त्यांना साथसहयोग करणाऱ्या सावकाराच्या विरोधात, त्यांना साथसहयोग करणाऱ्या मुकदमाच्या विरोधात, त्यांना साथसहयोग करणाऱ्या गुमस्त्याच्या विरोधात जर हे लोक लढले असेल आणि लढून जर कास्तकारी अधिनियम धारा एकशे पंचेचाळीस टेन एक्स ॲक्ट हा जर लागू करून या जमिनीचा सातबारा, दुसरा सातबारा ज्या जत्रा टाना भगतच्या नावानं दिलेला आहे, मग एवढं सारं जर असेल, आमच्या जमिनी बळकावलेल्या आहे, त्या जमिनी जर आम्हाला परत ज्या केल्या आहे, हे आमच्या ज्या महापुरुषांनी जे लढा दिला त्या लढ्याचं प्रतीक आहे. परंतु आज जो आदिवासी समूह जो उभा आहे हा सर्व धनगराच्या पुत्राच्या कार्यामुळे आज त्यांना सर्व हक हक अधिकार मिळतात. परंतु ते कुठेतरी मागचा इतिहास विसरले किंवा त्यांना जे इतिहास आहे तो इतिहासच कळू दिला नाही किंवा आमच्याच लोकांना हा इतिहास कळू दिला नाही तर त्यांना कुठं कळू दिला असेल. आणि हा इतिहास ज्यांनी त्याच्यावर पडदा टाकून ठेवला हा पडदा कायमचा उठोच नाही अशा पद्धतीचं ते षडयंत्र केलेलं आहे का, अशी कुठेतरी शंका आमच्यामध्ये निर्माण होते. कारण एवढं मोठं जर कार्य त्या महापुरुषाचं आहे परंतु त्यांचं कार्य पु पुढं येत नाही. परंतु एक साधारण एका गोष्टीसाठी लढलेले जे आमच्या ठेकेदारी मिळावं म्हणून जर त्याच्यासाठी लढले असेल तर मग त्यांचा जर एवढा मोठा ओवापोवा होत असेल तर एवढे सारे जर धनगराचे दोन पुत्र जर लढले असेल आणि शून्यातून या सर्व जमातीमध्ये सर्व जाती धर्मामध्ये आज जे संघटन करतात, ज्या महापुरुषांना सुद्धा या वीरबुधू भगतपासून संघटन कसं करायची हे प्रेरणा घेतली असेल तर मग आपण त्यांना न्याय खरंच देतो का किंवा न्याय त्या त्यांच्या खानदानीला आपण मिळवून देत आहो का, हा कुठेतरी चिंतनाचा विषय आहे. पुढे ज्या जमिनी ज्या इंग्रजांनी आमच्या बडकावल्या होत्या त्या जमिनी आमच्या जत्रा भगतच्या नावानं सातबारा देऊन उराव, खाटीक आणि मुंडा अशा सर्व जमातीला त्या जमिनी परत केल्या. मग हे जर आमच्या महापुरुषाच्या कार्यामुळे जर सर्व मिळत असतील तर मग आज आमच्यावर जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी काहीतरी एक षडयंत्र करून आपले कार्यकर्ते पाठवून त्यांच्यामध्ये त्यांच्या मनबुद्धीमध्ये जे वेगळी धारणा घालण्याचा प्रयत्न करत आहे हे कुठेतरी संविधानाच्या विरोधी आहे. जो इतिहास आहे तो इतिहास वाचावा आणि त्यानंतर त्यांनी आपापले कार्य करावे. म्हणून माझं काम आहे, माझं कार्य काय आहे, माझे संविधानातले कर्तव्य काय आहे, माझे संविधानातले मूलभूत हक्क काय आहे. आम्ही भारताचे सर्व लोक जर स धर्मनिरपेक्ष जर आम्ही असेल, गणराज्य लोकशाही गणराज्य जर आमचं राज्य असेल तर मग आम्ही संविधानाच्या रूपात त्यांना जे हक्क अधिकार मिळाले ते आम्हाला त्यांना मिळू देत आहो का या किंवा त्याच्या विरोधात आहो. मग जर आम्ही त्याच्या विरोधात असेल तर आम्ही संविधानाच्या विरोधी नाही का? अशा प्रकारचं जे कृत्य करत आहे, ज्या उर्वरित तेहतीस जातीला यांनी विरोध करताय हे कुठेतरी संविधानाच्या विरोधी आहे. आणि विरोधी असलेलं असलेलं कृत्य करू नये किंवा शासनामध्ये जो त्या उच्च पदावर तो प्रतिनिधी बसलेला आहे त्या प्रतिनिधीने असे संविधानाच्या विरोधात जो कृत्य करत असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना असल्या कार्य करण्यामध्ये साथ सहयोग करू नये एवढी सांगतो. कारण दिल्ली मुंबई आमची सरकार, आमच्या गावात आम्हीच सरकार, गावागावात करा सरकार, वाटा दिल्लीचे अधिकार, जन जमीन जंगल पर गाव समाजाचा अधिकार. जर पंचायत राज करून जे केंद्राचे विकेंद्रीकरण करून जर सर्वांना अधि हक अधिकार दिले असेल तर आमच्या गावात आम्हाला हक अधिकार आहेत का? मग आमच्या लोकांना आमचे हक अधिकार दिले का? मग काय जे आमचे लोकप्रतिनिधी, जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहे, ज्या तत्वहीन पक्षाचे आहे, हे कुठेतरी आमचा वाटा खात आहे का? आणि आमचा वाटा खाते, आम्ही आमचा वाटा मागू नये म्हणून तर आम्हाला जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं कार्य तरी करत नाही ना, अशी कुठेतरी शंका येते. म्हणून या शंकेचं निराकरण करण्यासाठी बाबासाहेब सांगत होते का शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे तेवढंच खरं आहे, परंतु तू पिणारा सुद्धा त्या वाघाच्याच पोटी जन्म आलेला पाहिजे. ते कुत्र्याला पाजून त्याचा उपयोग होणार नाही, ते एखाद्या गध्याला पाजून त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की या सत्तालोभी लोकप्रतिनिधीने ते जे पिलं असेल ते त्यांना त्यांच्यावर चिंतन करावं आणि या ज्या उर्वरित तेहतीस जमाती आहे या जमातीला योग्य तो लवकरात लवकर न्याय द्यावा एवढीच यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि जे मुलं शिकले सवरलेले घरात बसलेले आहे, वाघिणीचं दूध पिलेले आहे, त्यांनी या संघर्षासाठी एक पाऊल पुढं टाकून घराच्या बाहेर निघून मैदानात येऊन आपला आपला इतिहास मांडावा, आपापल्या भागामध्ये ते जागृती केली पाहिजे. कारण सर्वसाधारण घरच्या मुलाला व्यासपीठ मिळत नाही आणि तो व्यासपीठापर्यंत पोचला तरी त्याला त्या व्यासपीठावर बोलू देत नाही. कारण तर जे पहिले जे लोक आहे, या सत्तालोभी लोकप्रतिनिधीचे जे कार्यकर्ते आहे, हे मुळातच त्यांना माहीत आहे का हा इतिहास जर पुढं आला तर आमचं कुठेतरी नेतृत्व खतम होईल का, म्हणून ते त्या व्यासपीठावर तुम्हाला बोलू दिलं जात नाही. म्हणून आपणच आता सर्वसाधारण लोकांनी हा क्रांती केलेली आहे. हे कोण्या काही एका बलाढ्य राजानं कोण्या क्रांती केली नाही. म्हणून आपण सर्वसाधारण पोरांनी जे शिक्षणाचे दूध पिलेले आहे त्या पोरांनी समोर येऊन आपला जो सर्वसाधारण लोकांचा लढा आहे आपणच आपला लढा लिह लढलो पाहिजे, आपणही आपल्या वाट्याला संघर्ष घेतला पाहिजे, आपणही काहीतरी त्याच्यातलं जाणून घेतलं पाहिजे ना, आणि आपला संघर्ष आपणच केला पाहिजे ना, आपणच ते आपल्या जे मुख्य मागण्या आहे हे आपणच मांडल्या पाहिजे. कौपर्यंत दुसऱ्याचा सहारा घेऊन चालायचं, आता सहाऱ्याची गरज नाही, आपणही कुठेतरी आपली जे कर्तव्य आहे ते निभवण्यासाठी पुढे आलं पाहिजे आणि आपला हक आपण मिळवून घेतला पाहिजे, एवढीच तुमच्या इकडून आशा आणि अपेक्षा करतो. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत पाठवा, एवढीच तुमच्यावर जबाबदारी टाकतो आणि थांबतो.